शहापूर तालुक्यातील शेंद्रुण आरोग्य केंद्र आज 26 मार्च रोजी सकाळी 11 वाजता ठाणे जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराकरिता अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर भारत मासाळ तसेच तालुका आरोग्य अधिकारी भाग्यश्री सोनपिंपळे यांच्या उपस्थितीत महाआरोग्य शिबिर संपन्न झाले. या शिबिरात 762 रुग्णांनी सहभाग घेतला. यामध्ये प्रामुख्याने 28 स्त्रीरोग, 94 हृदयरोग, 27 अस्थिरोग, 34 दंतरोग, 40 बालकं, 39 त्वचारोग, 31 पोटाचे विकार, 50 नाक कान घसा, 200 रक्तदाब, 94 मधुमेह, 25 रक्तलघवी, 25 ECG, 30 cancer इत्यादी रुग्णांची तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. सदर शिबिराकरता हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रोहित बोबडे, न्यूरोलॉजिस्ट दिलराज कंडलस, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर श्याम राठोड, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अविनाश बडिये, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर देवयानी बडिये, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत जावरे, कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर वैभव किरपन, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर वर्षा चव्हाण, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विशाल साळवे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली शेडगे, डॉक्टर मानसी गायकवाड, नेत्रचिकित्सक डॉक्टर विठ्ठल बडिये आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी करून योग्य तो औषधोपचार केला. या शिबिराकरता तालुकास्तरीय वैद्यकीय अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, औषध निर्माता अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, वैज्ञानिक अधिकारी व आशा कार्यकर्त्या यांनी विशेष परिश्रम घेऊन सदरचे महाआरोग्य शिबिर यशस्वी पार पाडले.